सखा कांता गांजिता का ये.
इंग्लिश शिवाय फ्रेंच आणि आता इटालियन सुद्धा शिकणार आहे.
वा.
मराठीच तेवढं सुद्धा you know I am not used to it.
तुम्हाला गंमत सांगतो, ही आमच्या वाईच्या जांभेकर भटजींची दुर्गी. आणि मराठीच नाही, I am not जरा युज टू it. काय काय आणू तुम्हाला?
मामी.
मालताई.
अगं बाई, या या या. ए या ना मिसेस कडवेकर.
कसले होते मिसेस आणि फिसेस? मामी म्हणा की हो मला.
मामी.
अगं आमच्या समोर चाळी आहेत ना, तिकडे राहतात या. मिस्टर कडवेकर पोस्टात आहेत, क्लार्क आहेत.
Clark. So Nalini, how is your husband?
Oh, he is naughty as usual.
Oh my.
Maltai, कोण हो या?
अ? हं?
ख्रिश्चन का फारशी?
अहो त्या नलिनी गुप्ते, या वासंतिका गडदे.
अहो म्हणजे मराठीच आहेत की हो. मग ते आपलं भाषा बोलायचं सोडून साहेबांचं भाषा कशाला बोलतात हो या?
हो.
मी बघा कानडी, पण मराठी कसं छान बोलतोय बघा.
हा. काय झालं काय झालं?
काय हो हे? ते ब्लाऊजला हात शिवायच्या आधीच घालायची घाई कशाला केली हो एवढी? काय राग बिग आला की काय हो तुम्हाला? पण आमचं बोलणं म्हणजे असंच बघा, एकदम कंट्री.
अ, मामी मामी आता या पॅरिसला जाणार आहेत बरं का मामी. त्यांचे मिस्टर तिकडे मोठ्या पगारावर आहेत, तीन हजार रुपये महिना.
Four four हजार ओव्हरसीज अलाउन्सेस धरून फोर हजार.
चार हजार.
चार हजार महिन्याला? अहो म्हणजे यजमान जिवंत असतात की हो यांचे. मग कपाळाला KUNKU का लावत नाही दोन पैशाचं? आमचे यजमान एकशे सोळा रुपये मिळवतात, पण KUNKU कसं कपाळ भरून लावते मी. आणि चार हजार रुपयाला दोन पैशाचं KUNKU महाग काय ग?
अहो पुअर डिअर, नवऱ्याच्या जीवावर किती दिवस जगणार आहात तुम्ही?
आ मग हे बिलायतला जायचं काढलं ते कोणाच्या जीवावर ग? हा, ते चार हजार रुपये मिळवून आणतंय ते काय एकटंच बसून खातंय काय घरात? का बाळण काढा पितंय तेवढ्या पैशाचं?
बाळण काढा.
आमचं येडं प्यायलं नाही तुमच्याकडं.
तुम्हाला कुणी सांगितलं?
ती कामतीण म्हणाली. मालताई, ही अळवडी आणले बघा बापसाहेबांसाठी.
अं.
माणूस म्हणजे एक बापसाहेब आणि दुसऱ्या मालताई. गर्व नाही गिरव नाही, एवढं मोठं बँकेतलं साहेब.
पण आमच्या ह्यांच्या बरोबर गाणार.
घ्या पाणी घ्या.
असू दे एवढं काय.
काय हो बापसाहेब,
ऊ मामी,
हे काय सोंग घेऊन राहिला आता तुम्ही? आमच्या यांना बाळंत काढा पाजला जाता, ह्यांना काय पाजता येईल?
यांना जरा पाणी पाजत होतो. हा, तुम्हाला कोल्ड कॉफी नको?
नको, माझ्याकडे खूप पास.
अरे हो, या.
बरं येते हं मालताई. मालताई, जाताना कुंकवाची दोन बोटं लावा की हो हिच्या कपाळाला.
हो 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 लावते.